नमस्कार, मी सुषमा रमेश भांबरे, जिल्हा परिषद शाळा उंबरे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील उपशिक्षिका. मिशन उत्कर्ष अंतर्गत विद्यार्थी गुणवत्ता विकास यासाठी भविष्यवेधी शिक्षण पद्धती या संबंधीचे प्रशिक्षण नुकतेच जवाहर नवोदय विद्यालय धुळे येथे संपन्न झाले. अध्ययन ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे हे आपल्याला माहिती आहे, पण ही अध्ययन प्रक्रिया निरंतर चालण्यासाठी विद्यार्थ्यांचे स्वतः शिकणे फार महत्त्वाचे असते. मूल स्वतः शिकते, आपल्याला फक्त त्याला स्वतः शिकण्यास प्रेरित करावयाचे आहे. त्यासाठी लर्निंग टू लर्न समजून घेणे, समजणे फार महत्त्वाचे आहे. शिक्षक म्हणून आपणास फक्त मुलांच्या शिकण्याचे नियोजन, व्यवस्थापन आणि नेतृत्व करावयाचे आहे. शिक्षक म्हणून आपण विद्यार्थ्यांना स्वतः शिकण्यास प्रेरित केले, विविध आव्हाने देऊन विद्यार्थ्यांची शिकण्याची गती वाढवली, त्यांच्या जिज्ञासुवृत्तीचा सन्मान केला आणि अधिक नाविन्यपूर्ण शिकण्यासाठी मुलांना तंत्रज्ञानाचा वापर करण्यास मदत केली, शिकण्यात लर्निंग इंटरव्हेन्शनचा वापर केला तर नक्कीच मुलांची शिकण्याची गती तिप्पट होण्यास मदत होईल, असे मला या प्रशिक्षणाच्या माध्यमातून समजले आणि मूल स्वतः गतीने शिकू शकते यावर माझा विश्वास बसला. यातून मुलांची शिकण्याची गती वाढल्यामुळे पाठ्यक्रम पूर्ण झाल्यानंतर जो वेळ उरेल त्या वेळेत 6C म्हणजे creative thinking, critical thinking, communication, confidence, compassion, collaboration ही कौशल्ये विकसित करण्यासाठी आपल्याला वेळ मिळेल. आणि जागतिक स्वीकार्यता असलेले मूल घडवायचे असेल तर ते या भविष्यवेधी शिक्षण प्रक्रियेच्या माध्यमातून सहज साध्य होणार आहे हे मला या प्रशिक्षणातून समजून आले. धन्यवाद.